Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
पुणे शहरामध्ये चोरीच्या घटना वारंवार घडत आहेत. बसमधून प्रवास करत असताना गर्दीचा फायदा घेऊन महिलांचे दागिने चोरण्याच्या घटना घडत असताना चहातून गुंगीचे औषध देऊन महिलांचे दागिने लुबाडण्याचा प्रकार समोर आला आहे. बिबवेवाडी भागामध्ये गुंगीचे औषध देऊन दोन महिलांचे दागिने चोरून नेले. आरोपी महिलेने दोन महिलांना काम मिळवून देण्याचे आमिष देऊन त्यांना चहातून गुंगीचे औषध देऊन दागिने लंपास केल्याचं तपासात समोर आलं. याबाबत बिबवेवाडी येथील पापडवस्ती परिसरात राहणाऱ्या 54 वर्षीय महिलेने मंगळवारी 18 तारखेला बिबवेवाडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. यावरून एका अनोळखी महिलेवर IPC 392, 363 नुसार गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार 12 जून रोजी दुपारी 12:30 ते रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास भारत ज्योती बस स्टॉप, लक्ष्मी रोड आणि महिलेच्या राहत्या घरी घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला 12 जून रोजी बिबवेवाडीतील भारत ज्योती सोसायटी परिसरातून दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास निघाल्या. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या एका महिलेने त्यांना अडवले. महिलेला काम मिळवून देण्याचे आमिष दाखवून दुचाकीवरून लक्ष्मी रोड येथे घरी नेले. महिलेला चहातून गुंगीचे औषध देऊन तिच्याकडील 83,000 रुपये किमतीचे दागिने आणि मोबाईल फोन काढून घेतला. असाच प्रकार बिबवेवाडी भागातील आणखी एका महिलेकडील दागिने चोरून नेल्याचं तपासात उघडकीस आलं आहे. बिबवेवाडी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. गुंगीचे औषध देऊन दागिने चोरणाऱ्या महिलेचा पोलीस शोध घेत आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.